तेजस डावखुरा हा गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतोय. चला घाई करा, वारंवार आम्ही तुम्हाला सूचना देतोय, सूचित करतोय, थोडंसं सहकार्य करा. पहिला चेंडू बॅटची लिडिंग आहे, चेंडू हवेत, विकेटचा पतन, ओ टू डी जे. नवीन बॅटर दाखल करा लगेच.
बरोबर आलेली टीम.
यानंतरचा होणारा सामना विनिंग विनिंग आहे ना. हा, राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस वर्ष पहिले पर्व पहिले.
शैलेश.
बॉलर यांचा चेंडू होता, परंतु एकच धाव अर्जित केली जाते. एकेरी दुहेरीने धावसंख्या पुढे जाणार, परंतु पॉवर प्ले जे षटक आहे म्हटल्यानंतर थोडीशी फटकेबाजी नक्कीच अपेक्षित असेल ती फलंदाजाकडून. पुन्हा एकदा तोच चेंडू, तीच दिशा, मात्र एकच धाव. दोन्ही चेंडूंचा विचार केला तर मिड विकेट रिजन मध्ये दोन्ही चेंडू करण्याचा प्रयत्न आणि एकेरीने धावसंख्या पुढे जाते, पुढे ट्रॅव्हल होते. धावसंख्या होते संघाची दोन.
अरे.
यावेळेस मैदानात करताय काय, बॅटची लिडिंग एज, विकेटचा पतन, धक्का क्रमांक दुसरा, ओव्हर टू डीजे.
आणि बॅटर
काय माहिती ते काही आई झाली.
हा चेंडू चांगला फटका, तो स्क्वेअर लेग मध्ये खेळाडू आहे, चेंडूची फेक करेल. धावसंख्या मात्र केवळ एकच अर्जित केली जाते आणि एका धावने स्कोर कार्ड मात्र तीन या धावसंख्येवर जाऊन पोहोचतोय. राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस आपण पाहतोय. एक चांगली स्पर्धा आणि या चांगल्या स्पर्धेचा शुभारंभ. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु एक अप्रतिम झेल या ठिकाणी टिपला जातोय. विकेट होताना धक्का क्रमांक तिसरा, बाद होतोय फलंदाज. Over to D J. विवेक. पहिल्या षटकाचा विचार केला तर काय गोलंदाजी हाताळली ती गोलंदाज तेजसने केवळ तीन धावा खर्च केलेत आणि तीन विकेट प्राप्त केलेत. चांगली गोलंदाजी. गोलंदाजी मार्कवर दुसरा गोलंदाज
बबन बबन.
बबन दुसरे षटक हाताळण्यासाठी विवेक आणि सुशांत हे जोडी मैदानात दाखल होताना आपल्याला पाहायला भेटते. चांगला चेंडू, थोडासा स्लोअर पद्धतीचा चेंडू होता, परंतु या चेंडूवर कोणताच प्रत्युत्तर होतो फलंदाजाकडे येतो. डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. पुन्हा एकदा मागील चेंडूला कॉपी पेस्ट केलाय. पंधरा अपील करण्याचा प्रयत्न, परंतु फलंदाज होतोय धावबादच्या स्वरूपात बाद बाद बाद. Over to D J Sandeep.
दाखल होतोय संजय. आतापर्यंत मोठी फटकेबाजी पाहायला भेटली नाहीये. ना चांगला आक्रमक विस्फोटक अंदाज सुद्धा पाहायला भेटत नाहीये. चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला भेटले ते डोंबेश्वरवाडी या संघाचे. पुन्हा एकदा स्लोअर मध्ये चेंडू होता, त्याच्यावर घडतंय काय? पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा गडी धावबादच्या स्वरूपात बाद होताना पाहायला भेटतोय संजय. ज्या पावली मैदानात दाखल झाला त्याच पावली आता मैदानातून बाहेर येईल. चला नवीन बॅटर मैदानात दाखल करा. रॉयल बॅटर मैदानात दाखल होताना पाहायला भेटतोय. आपण पाहतोय, आपण ऐकतोय, आपण आनंद घेतोय. राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस, वर्ष पहिले पर्व पहिले. ओव्हर डीजे. तीन धावा स्कोर कार्डवर, केवळ तीनच धावा. गोलंदाजी करताय डोंबेश्वरवाडी. कोणते मोठे फटके येताना पाहायला भेटत नाहीये. विकेटचं पतन वारंवार सातत्याने होताना पाहायला भेटताय. चांगला चेंडू, परंतु यावेळेस पंच दोना समांतर करतील, वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या मात्र स्कोर कार्ड ऍड केले जातं मित्रांनो. धावसंख्या होती संघाची चार, फोर ऑन स्कोर कार्ड चार धावा.
आडबॅटने खेळून काढलाय चेंडूला, चेंडूवर केलाय प्रहार, परंतु खेळाडू कोणती चूक करत नाहीये. विकेट होताना नॉन बॅटर निलेश. चला घाई करा. पुन्हा एकदा चांगला चेंडू, चेंडू चांगल्या लेंथवर पिचिंग होते आणि तदनंतर बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क येताना पाहायला भेटत नाहीये. याचा अर्थ चांगली गोलंदाजी, चांगल्या गोलंदाजी हे चित्र पाहायला भेटत. येतो डॉट बॉल. बॅटची लेनिंग आहे, चेंडू हवेत, राईट स्लिप मधून चेंडू थर्ड मॅन रिजन मध्ये दाखल होताना पाहायला भेटतोय. खेळाडू कडून होते चूक चूक चूक, चेंडू थांबणार नाही, चेंडू निघून जाईल चार धावांसाठी फरार चौकार. डीजे गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय गोलंदाज. वेग वेग वेग, प्रचंड वेग पहिल्या चेंडूवर. येतो डॉट बॉल. पुन्हा एकदा मागील चेंडूला कॉपी पेस्ट केले, अजून एक डॉट बॉल. निर्धाव चेंडूची सांगता.
पुढचा चेंडू, गोलंदाजी चालले शंकरचे. तीन चेंडू हे निर्धाव स्वरूपाच्या हाताळताना पाहायला भेटतोय. फुलटॉस, त्याच्यावर आक्रमण, चेंडू थांबणार नाही, चेंडू निघून जाईल दूर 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 आणि भुर्रकन सीमारेषा पार षटकार. डीजे हॅलो राधाकृष्ण दोन हजार भेटेल राधाकृष्ण. अरे युट्यूबचा बोलतो मी नाव. यावेळेस स्वतःच्या फॉलोथ्रू एक एकच धाव अर्जित केली जाते. या एका धावाने स्कोर कार्ड आता मात्र पुढे जाईल. धावसंख्या होते संघाची पंधरा. फिफ्टी स्कोर कार्ड पंधरा धावा धावफलकावर पाहायला भेटतायत. हा चेंडू चांगल्या पद्धतीचा पंचाकडे अपील करण्याचा प्रयत्न, परंतु बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाहीये. तीन षटकांचा तीन षटकांचा खेळ या ठिकाणी संपुष्टात येते. तीन षटकाखेर धावसंख्या संघाची पंधरा आणि विजयासाठी बनवायच्या त्या सोळा धावा. चला घाई करायची आहे. डोमेश्वर गाडी चला मैदानाच्या बाहेर या, डगआउटमध्ये आपल्या या पटकन.
त्यांना बोल बारा
डोमेश्वर आपला बारावा प्लेअर
तो बघ इथं यायला. हे इथं इथं बघ बाबू. बाबू तो कोण आहे बॅट्समॅन?
स्वप्नील आणि तेजस्वी सलामी जोडी मैदानात दाखल होताना आपल्याला पाहायला भेटते. राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस दुसरा सामना, अठरा चेंडू आणि सोळा धावांची गरज असताना आपण पाहायला भेटतोय.
चुकीचं आहे.
चला घाई करा, वारंवार मी तुम्हाला सूचना देतोय.
बॉलर विजय.
अठरा चेंडू सोळा धावा.
पहिलाच चेंडू पंच अतिरिक्त धावसंख्येत ऍड केला जाईल यामला सांगतायत आणि या धावसंख्येचा श्री गणेश होतोय. चांगला फटका, कव्हर पॉइंट रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होत असताना पाहायला भेटतोय. चेंडू थांबला नाही, चेंडू निघून जाईल. धन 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 सीमारेषा पार चौकार. आपला आपला संघ सुद्धा तयार ठेवायचा आहे, कारण यानंतरचा जो सामना होईल तो विजेते विजेते या दरम्यान होईल याची नोंद घ्यायची. चांगला फटका, पुन्हा एकदा पंच दोन समांतर करतील, वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या मात्र स्कोर कार्डवर ऍड केली जाते. रोशन कापणे सर आणि जयराम निकम सर हे आपल्याला पंचांच्या भूमिकेत पाहायला भेटतात आणि प्रदीप शिंदे सर नामांकित पंचायत पंचांचा चांगला अनुभव सातत्याने पाहायला भेटतोय. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न मनसुबा, परंतु येतो डॉट बॉल. मालुंगे आपला कर्णधार, मालुंगे बा आपला कर्णधार या ठिकाणी दाखल करायचा आहे.
डॉट बॉल डॉट बॉल आला.
फुलटॉस, त्याच्यावर देखना स्ट्रोक, चेंडू थांबणार नाही, चेंडू निघून जाईल चार धावांसाठी फरार चौकार. डीजे लॉंग ऑफ रिजन मध्ये मारण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न यशस्वी होताना पाहायला भेटला. यावेळेस पंच दोरा समांतर करतील, वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या स्कोर कार्डवर ऍड केली जाते. धावसंख्या होते संघाची अकरा. विजयासाठी केवळ पाच धावांची गरज आहे, त्याला घाई करायची आहे. या ठिकाणी या स्पर्धेच्या अनुषंगाने सन्माननीय मनोहर साहेब गोळे यांचं आगमन होतं. मी साहेबांना विनंती करेन की आपण व्यासपीठ स्थानावर यायचं. आपण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवलीत, त्याबद्दल आपला हार्दिक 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 स्वागत. आणि पाच धावांची अजून गरज असताना आपल्याला हा सामना पाहायला भेटतोय. घाई करायची आहे, वारंवार आम्ही तुम्हाला सूचना करतोय, विनंती करतोय. मालुंगे बस संघाचा कर्णधार फुलटॉस पुन्हा एकदा, परंतु यावेळेस संजय कोणती चूक करत नाहीये. विकेटचं पतन, झटका क्रमांक पहिला, पहिला गडी बाद होताना पाहायला भेटतोय. चला नवीन बॅटर मैदान दाखल करा, तोपर्यंत घेऊया छोटासा डीजे ब्रेक. डीजे साठी एक
फिनिशर आहेच नाही.
शिफारस असेल की थोडस हिंदी आणि मराठी गाण्यांचा संगम असलेला माशूप ऐकण्याची प्रेक्षकांची सुद्धा या ठिकाणी भावना असेल किंवा इच्छा असेल.
भावना वेगळी होती.
पुन्हा एकदा चांगला चेंडू, चांगल्या चेंडूचा समारोप होत असताना पाहायला भेटतोय.
नमस्कार नमस्कार.
चला घाई करा, स्पीड घ्या. पहिल्या षटकाचा खेळ संपुष्टात होतो. पहिल्या षटकाकर अकरा धावा, येणारे बारा चेंडू आणि पाच धावा. काय घडतंय काय बिघडतंय, घाई करा, पुन्हा एकदा सांगतोय. तो म्हणून एक छोटासा डीजे ब्रेक. बारा चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. रॉयल गोलंदाजी मार्कवर सज्ज होताना पाहायला भेटतोय. बारा चेंडू आणि पाच धावांची गरज. चला स्पीडअप घ्या, घाई करा, वारंवार तुम्हाला सूचना करतोय. हलका टॅप केलाय चेंडूला, पॉईंट रिझर्व मध्ये चेंडू ट्रॅव्हल होत आहे. दुरून खेळाडू येतोय तोपर्यंत धावा अर्जित केल्या जातात त्या दोन दोन धावा स्कोर कार्ड पुढे जाईल, पुढे ट्रॅव्हल होईल, पुढे पदक्रांत होईल, पुढे परावर्तित होईल. धावसंख्या होते संघाची तेरा. थर्टी वन स्कोर कार्ड तेरा धावा. मालुंगे बस संघाचा कर्णधार आला शंभर वेळा कशाला मग.
नाही मग सांगायचं रे, आता आपल्याला थोडं माहिती आलाय.
पुन्हा एकदा एक्स्ट्रा कव्हर रिजनची दिशा आणि त्याच्यावर धाव प्राप्त होते ती एक. अर्थात आता धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धाव पोहोचले संघाची चौदा धावा. फोर्टी वन स्कोर कार्ड चौदा धावा. चांगली फलंदाजी आतापर्यंत पाहायला भेटते.
वेग वेग वेग, प्रचंड वेग पाहायला भेटला, परंतु येतो डॉट बॉल. निर्धाव चेंडूची सांगता राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेच्या अनुषंगाने आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे, मान्यवरांचे हार्दिक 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 स्वागत. त्याला घाई करता थोडीशी विनंती असेल, दोन धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. हा चेंडू मात्र बॅटची लिडिंग एज घेतली, परंतु यष्टीरक्षक कोणती चूक करत नाहीये. येतो डॉट बॉल, निर्धाव चेंडू. चार चेंडू आतापर्यंत झाले आणि धावसंख्या झाली ती संघाची चौदा. येणारे आठ चेंडू आणि विजयासाठी दोन धावांची गरज. आठ चेंडू आणि दोन धावा. चला घाई करा, स्पीडअप घ्या मित्रांनो. वरा आम्ही तुम्हाला सूचना करतोय. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, पुन्हा एकदा एकच धावेचा प्रयत्न. आता मात्र विजयाच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचतोय तो संघ डोंबेश्वरवाडी. सात चेंडू आणि एका धावेची गरज. सरळ बॅटने केलून काढलाय चेंडूला, चेंडू थांबणार नाही, चेंडू निघून जाईल. विजयी चौकार. विजय संघाचं मनपूर्वक अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक. आणि तेजस ठरतोय या सामन्याचा सामनावीर, मॅन ऑफ the match. आणि हा सन्मान देण्यासाठी मी
और
नाही, मॅन ऑफ the match सांगा.
सांगितलंय कुणाच्या हस्ते.
नाही नाही कुणाच्याच आहे? शिवाजी.